मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, पाणी कशाचं कशाचं तुंबल, पाणी कशाचं कशाचं तुंबल, केलंय हळदीचं हळदीचं उंबल. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा, कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, चिखल झालं न झाली न चिखलाई, चिखल झालंय न झालंय न चिखलाई, नाली नवग नवगरीची आई, नाली नवग नवगरीची आई. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा, कोण चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, बैते पाण्याचे पाण्याचे पनाळ, अशी काय झाली म्हणी, अशी काय झाली म्हणी, बैती पाय ग पाय ग धुनाळ, अशी ती झाली म्हणी, अशी ती झाली म्हणी, बैती पाय ग पाय ग धुनाळ. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा, कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा.